नमस्कार, pooja's House Queenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण टिफिनसाठी चमचमीत अशी दोडक्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान अशी फुलली की ह्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता मस्त असं जिरं फुललेले आहेत. त्यानंतर इथं मी एक मोठा कांदा असा जाड असा कापून घेतलेला आहे. कांदा ह्याच्यासाठी जास्त बारीक कापायचा नाही, थोडासा जाड कांदा कापायचा आहे. आता कांदा आपण ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर कांदा छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर एक तीन ते चार लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे लसणाचा कच्चेपणा जा जाईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. त्यानंतर आता अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे परत एकदा छान असं परतून घेत आहोत. इथं तुम्ही बघू शकता छान असा आपला हा कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. इथं मी लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, लाल मिरची पावडर आणि धने पावडर एक चमचा घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे मसाले छान असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये मुगाची डाळ घालणार आहोत. इथं मी दोन चमचे मुगाची डाळ एक दोन तास भिजवून घेतलेले आहे. डाळ घातल्यानंतर हे छान असं परतून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चणा डाळसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथं मी स्वच्छ असा दोडका धुवून घेतलेला आहे, बारीक कट करून दोडका घालून घेते आणि परत एकदा हे छान दोडका आता आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. भाजी अशी छान अशी परतून घेतली ना खायला खूप टेस्टी लागते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि परत एकदा हे छान असं परतून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायला आवडत नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर त्यानंतर छान असं एकदा परत एकदा परतून घ्यायचं आणि आता आपण ह्याला झाकणी लावणार आहोत आणि एक दहा मिनटं भाजी बारीक गॅसवरती आपण ही शिजवून घेणार आहोत. आपल्याला ह्या पा भाजीमध्ये पाणी टाकायची गरज नाही, अगदी वाफेवरती छान अशी भाजी शिजवून निघते. भाजी शिजवत असताना दहा मिनटं मधून अशी चेक करत चला, कारण पॅनला लागण्याची शक्यता असते. एक दहा मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता, हे बघा भाजीचा कलर हा पूर्णतः चेंज झालेला आहे आणि मस्त असा भाजीचा वास सुटलेला आहे. अशा प्रकारे आपली ही भाजी शिजलेली आहे. तुम्ही इथे चेक करू शकता, छान असा मऊसूत एकदम असा दोडका शिजलेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत, गॅस बंद करून घेणार आहोत. बघा पटकन झाली की नाही तयार आपली भाजी. अशा प्रकारे चटपटीत अशी पटकन तयार होणारी टिफिनची भाजी आपली दोडक्याची तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे नक्की करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.